नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वदादांना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली सकाळची. आता साहेब लवकर गेले दादरला. दादरला फुलं वगैरे सगळं आणायचं. आता घटस्थापनेच्या आदल्या दिवशी आणलेले, तर ते आतापर्यंत चालले. आणि आता आजच्या वाहण्यापुरते आहेत, पण म्हटले घेऊन या. आणि आज गुरुवार पण स्वामींची पण पूजा. मी काही स्वामींना वगैरे काढणार नाही, फक्त कलश वगैरे मांडणार आहे. कुठलेही देव हलवलेले नाही मी आतापर्यंत अजून. तर पूजा वगैरे करणार आहेत, कलश मांडणार आहेत, सगळे करणार आहेत. आणि मला थोडं सामान संपलेलं, तर मशीन वगैरे लावायची, तर लिक्विड संपलेलं आणि पण बरं 2-3 वस्तू संपलेल्या, तेवढ्या मागवल्या. या वेळेला स्मार्ट बाजारला जायला एवढं म्हणतात ना नाट लागल्यासारखं झालं आहे. किती वेळा ठरवते, जाणंच होत नाही अजिबात. तर आता नवरात्री झाल्यानंतरच जाणार. काम चालू आहे तिकडे, खूप लवकर येतात सकाळचे, खूप लवकर येतात कामवाले. पिवळी साडी घातली पण पिन वगैरे काहीच लावली नाही, अशीच असते घरामध्ये, काय कोण बघत नाही एवढं काय, तर मग अशीच आहेत. आणि ही साडी मला खूप आवडते, मेन म्हणजे एवढी हलकी फुलकी आहे आणि ब्लाऊज पण असा वेगळा मस्त छान असं, त्याला कॉम्बिनेशन खूप छान आहे साडीला, भारी वाटतं. हे पुण्याचे भाऊ ना, त्यांनी मला घेतलेली, आपलं घराची वास्तुशांती होती ना त्यावेळेला. एवढी छान साडी आहेत ना, आता जशी नेसा तशी पण मस्त छान होती, खूप भारी आहेत. तर आता काय काय सामान मागवले ते पहिले तुम्हाला दाखवते. तर बघा एवढ्या भाज्या घेऊन आले साहेब. यामध्ये सगळ्या भाज्या आणि काय इकडे ह्या पिशवीमध्ये सगळे फुलं आहेत, पण आता काय काय आणलं मी काही बघितलेलं नाही अजून. आता सगळं काढते असं इथे वेगळं करून ठेवते आणि नंतर बघते काय काय आहे ते. हे बघा दीदी अशी साडी घालून गेली होती काल ऑफिसला, आत्ता आली नाईटवरून आणि लगेच संध्याकाळची पण तयारी का काय घालायचं. आज ही वाली घातलेली एकदम सिंपल, आणि आज म्हणजे आज संध्याकाळी ही घालणार आहेत.
उद्या ही घालणार. आज सॉरी येलो.
आता नाईटवरून आली ती, अजून चेंज वगैरे काहीच नाही केलं आहे, पण पहिली बोली संध्याकाळची तयारी, कारण झोपेतून उठलं तर खूप गडबड होती. दाखव अशी जवळून दाखव, कॉटन आहे ना?
हा, ही पण माझ्या फ्रेंडनेच, फ्रेंडचीच आहे.
हां, तिचे फ्रेंड देते ना तिला ते.
तिने हँडमेड केलेली ही डिझाईन, स्वतःच्या हाताने केलेली आहे.
हां, मागे ते मागे एक दाखवली नथवाली ना, पिंकवाली, आणि आता ही अशी ही छान फुलांची डिझाईन आहे, ती हाताने केलेले तिच्या मैत्रिणीचं आहे ते साड्यांचं, तर दीदीला देते अशी, छान आहे, सॉफ्ट एकदम नाही का दीदी?
हा, आता ही. हम्म. खूप छान आहे.
मस्त. तर हे बघा एवढे फुलं आणलेत साहेबांनी आज. आपल्याकडे 240 रुपये किलो फुलं. हा गोंडा वेगळाच आणलाय मी, सगळे खाली ताटांमध्ये ठेवले बघा, 2 ताटं घेतले आणि ताटांमध्ये ठेवले, खाली जमिनीवर नाही ठेवले फुलं मी. आणि यामध्ये सगळे कलरचे फुलं, म्हणजे हे खूप छान वाटतात. सगळ्यात आई बोलतात तुमचं देवघर खूप छान वाटतं आणि तुम्ही खूप भारी फुलं वगैरे आणतात. तर दादरला भेटतात अशी फुलं ताईंनो. तर हे बघा व्हाईट फुलं आणि हे येलो फुलं आणि हे असे हे थोडेसे कलरमधले, हे सगळे त्यांनी 1 किलो आणलेत हे आणि हे 1 किलो आणले. आणि इकडे हे खूप छान वाटतं. सफेद फुलं जेव्हा आपण बाकीच्या फुलांमध्ये घालतो ना, असं सुंदर देवघर वाटतं. आणि गजरे आणलेत माताला गजरे. आणि ह्या छोट्या वेण्या असतात, हे खूप महाग आहे. मी त्या दिवशीच 100च्या 6 आणले, यांनी 1 डझन आणल्यात, म्हणजे 200-250चे असणार आहे. पानं आणलेत, दुर्वा आणि हार, हे 2 हार आणले देवऱ्याला आणि स्वामींना हार आणलाय, चाफा आणलाय स्वामींना. आणि वेणे आणले, भरपूर वेणे आणले, सहा वेणे आहेत मला वाटतं. आज पण बोलले व्हाईटवाल्या नाही भेटल्या, सफेद कलरच्या वेण्या मी मागे आणल्या त्या नाही भेटल्या. आज 40 रुपयाला एक वेणी होती दादरला, तर त्यांनी 6 आणल्या, का जायला नाही होत मग सारखं रोज. आणि गुलाबाचा एक गुच्छा आणलाय, गुलाब रोज मी माता राणीला ठेवते. आणि हे लाल फुलं, यांच्याशिवाय ना शोभा नाही, खूप सुंदर, सगळ्या देवांना वाहिले तरी चालतात. माता राणीचं लाल पाहिजेच असते. हे सगळे फुलं आज बोलले 240 रुपये किलोनी दिलेत, पण मस्त आहे, ताजे आहेत आणि भिजलेले नाही. मी ते भिजलेले नाही घेऊ देत त्यांना, म्हणजे ते काय होतं फ्रीजमध्ये ठेवले तरी खराब होऊन जातं. तर असे छान मस्त सगळं हे फुलांचं बघा, असं ताटामध्ये मी 2 ताटं घेतली आणि दोन्ही साईडला असं ताटामध्ये भरून ठेवले. पंख्याच्या हवेखाली ठेवायचे का तर थोडंसं पाणी वगैरे मारलेलं असतं ना त्यांनी, तर हे होऊन जातं, नाही तर खराब होतात. आता गजरे वगैरे सगळं वापरणार आहे. गजरे काय फ्रीजमध्ये ठेवले तरी राहत नाही. या अशा पिशव्या थोडेसे असे सोडून जरा पंख्याची हवा लागली ना तर बरं. तर म्हणजे चपात्या वगैरे करून झाल्या आणि आता मला हे वाटून ठेवायचं, कसलं भगरीचे धिरडे बनवायचे आहेत. आता हे तर खूप वेळ दाखवले, सांगितले, पण आज आता नवरात्रीमध्ये पहिल्यांदाच बनवते म्हणून. भगर मी रात्री भिजत घातलेली, 2 वाट्या भगर होती. त्यासाठी बघा असे मी 2 मोठी म्हणजे 1 वाटीभर शेंगदाणे घेतले, भरपूर मिरच्या घेतल्या आणि थोडीशी कोथिंबीर घेतली, जिरं पण घालणार आहे. आणि साबुदाणा जास्तीचा भिजवून ठेवला आहे, संध्याकाळी पण होईल. आणि आता थोडंसं यामध्ये पण टाकायला होईल. आता ते 2 वाटीचे आणि असा 1 वाटीभर साबुदाणा मला घ्यायचा आहे, यातला अंदाजानेच घेणार आहे. साबुदाणा आणि शेंगदाणे खूप जास्त नाही झाले पाहिजे, नाहीतर हे धिरडे चिकट होतात, तुटतात, मीठ कमी झालं तरी तुटतात. तर भगर चांगली भिजली ना, एकदम मस्त भिजली तर असे एकदम मऊसूद धिरडे होतात बघा, अजिबात म्हणजे म्हाताऱ्या माणसाला पण खायला काहीच प्रॉब्लेम नाही. चांगली भिजली पाहिजे भगर. तर हे बघा असं मी वाटून घेतलं आहे. कोणी जर पहिल्यांदा बनवत असेल तर इतकं पातळ करू नका ताई नो, मी पातळ केलं आहे कारण आता त्याची आयडिया आलेली आहे म्हणून. थोडंसं घट्ट ठेवा, अर्धा कप पाणी घाला, कमीच घाला जरा.
मी आता जे भगर भिजवलेलं पाणी तेच वापरलं मी, ते सगळं नाही, जेवढं लागेल तेवढं अंदाजाने. असं पातळ केलं ना धिरडे छान होतं, पण ज्यांना माहीत नाही ना अगोदर आयडिया नसते तर त्यांचे धिरडे तुटू शकतात. मीठ घातलं नाही आहे मी, का तर बनवत्या वेळी घालणार आहेत. तर बघा मला एक ताईने कमेंट केलेली, ताई तू स्मार्ट बाजारला जाते ना तर इन्स्टावरून मागवत जा, इन्स्टामार्ट म्हणून आहे ते, तर त्यावर मी आज सामान मागवलं. मला नाही येते, प्रगती होती घरी तोपर्यंत तिला बोलले तू जरा मला सांग, तिला कशी आयडिया आहे, ती सगळं ऑनलाईन मागवत आहे. आता दीदीने त्या दिवशी बघा किती 3 लिटर मागवलेलं, पण माझं संपलं, अंथरूण वगैरे सगळे स्वच्छ झाले. तर आज पुन्हा 2 लिटरचं मागवलं ते. हे 345ला मला 2 लिटर भेटले. तशी किंमत त्याच्यावर 380 रुपये, पण 340 रुपयाला भेटलेत. आणि आता तुपाचाच दिवा चालू आहे, एक दिवा तुपाचा चालू आहे म्हणून गोवर्धन घी मागवलं आहेत. आणि हे फूड रॅपर जे दीदीला मला द्यावं लागतं ते संपले. चपात्या ज्यात ठेवते ते दुसरं पण असतं सिल्वर, पण मी त्याच्यात गुंडाळत नाही, ते फक्त वरतून कवर. आणि बेसन संपलेलं बघा, तर हे मी बेसन मागवलं अर्धा किलो, लागलं कशाला तर बेसन नाही राहिलं, आता घरी डाळ दळलेली संपले ते. हे फूड रॅपर जे असतं दीदीला डबा पॅक करून द्यावा लागतो मला यात. तर आता तुम्हाला दाखवलं, दीदी आली नाईटला जाऊन आणि साहेब फुलं वगैरे घेऊन आलेत, दाखवले काय काय आणलेत ते. खूप खूप मस्त असे छान फुलं आणलेत आज. आणि बघा हा आवाज, तुम्हाला मी जो सारखं सांगते ना आवाज, तुम्हाला मी दाखवतेच इथं काय चाललंय ते. बघा हे सगळं फर्निचरचं काम चालू आहे आपल्या बाजूच्या रूमचं, जिथं छोटा आपला राहायचा गुंडा त्या रूमचं काम चालू आहे. हे सगळं फर्निचर कटिंग, हे आतमध्ये काम आता त्यांना नाही घेत मी. हे बघा इथे सगळं हे असं चालू आहे ते. आणि ते काम कोण करतंय, ज्यांनी आपलं हे फर्निचर बनवलं तेच काम करताय. आणि आता हे कपाट राहिलेलं इथं त्यांना मागे म्हणजे पेमेंट वगैरे केलेलं आहे तेव्हाच, पण ते बोलले आजूबाजूला जे आता खाली 9 माळ्यापर्यंत काम चालू होतं ते बोलले कामात काम करून घेईल. 9 माळ्या पण त्यांचं काम चालू, काम खूप चांगलं आहे ते मारवाडी, त्यांचं काम खूप भारी आहे. आणि आता इथे पण चालू आहे, आता इथे कामात काम आपलं पण कपाट बनवायचं काम चालू आहे तिथं. आता हे काढणार आणि याच्या जागी असं सेम याच कलरचं कपाट इथे बनणार आहे. तर चला आता मी देवपूजा वगैरे करून घेते, थोडीशी देवपूजा वगैरे करून झाल्यावर मग तुम्हाला दाखवते, कारण यश यायचा असतो, खूप गडबड असते. तर पटापट देवपूजा करून घेते मी. हे बघा आपल्या झाडाला आज असं पिवळं जास्वंद आलेत, एक लाल पण आलं, लाल मी गणपती बाप्पाला वाहिलं आणि हे पिवळं आलेत बघा. हे जे आता आम्ही कोल्हापूर येताना जे कुंड्या आणलेल्या तिकडनं काही झाडांचे असे, तर त्याला हे एक पिंकवालं येतं, एक व्हाईटवालं आणि हे एक पिवळंवालं असं येतं आहे. मस्त आहेत, छान आलेत बघा.
तर ताईनो, पूजा वगैरे माझी सगळी झाली बघा, देवारीची पूजा. मी तुम्हाला नंतर बॅक कॅमेऱ्याने दाखवते, पण तुम्हाला सांगायचंच विसरले मी. घटस्थापना झाली त्या दिवशी मी व्हिडिओ घेतला, त्यानंतर मी आज व्हिडिओ घेतला आहे बघा. त्यापासून एकही व्हिडिओ मी घेतला नाही, का आता व्हिडिओ पण आपल्या बाकी होत्या. आणि म्हटले थोडंसं काय आहे ते आपल्या सेवा करत राहा. 3 दिवस मी अजिबात कुठलीच व्हिडिओ नाही घेतली. आज चौथा दिवस, स्वामींचा गुरुवार पण आला आणि आज चौथी माळ आहेत आपली. तर तुम्हाला सांगते, पूजापाठला 2-3 दिवस दिले का तर व्हिडिओ आपल्याकडे होते पहिल्यातले. मी फक्त नवरात्रीचे जे होते ते अगोदर पाठवले आणि मग अगोदर जे शूट केलेले व्हिडिओ होते ते एडिट करून तसे ठेवलेले आणि त्याची तारीख चेंज केली, फक्त मागे पुढे केले. मग हे अगोदर टाकले ते पुढे टाकण्यासाठी हे केले. तर आता म्हटले आज घ्यावं थोडंसं, आज उपवास पण आहे, थोडंसं सकाळी सेवा वगैरे पण झाली. आणि आता तुम्हाला दाखवते आपली देवपूजा. तर बघा मस्त, आता आज सकाळी साहेबांनी वेणी आणले तर छान अशा माता राणीला पण वेणी घातली. आणि इकडे सगळी अशी छान पूजा चालू आहे. हे बघा हार वगैरे आणलेले, देवऱ्याला पण हार घातला. आणि हे आपले हे छोट्या वेण्या आणलेले बघा, भरपूर आणले त्यांनी, 1 डझन आणल्या त्या. सगळ्या देवांना मी वेण्या घातल्या, अगदी पितरांपासून, पितरांना सुद्धा ते असं छोटेसे हार म्हणतो आपण ते घातले सगळे. भोले बाबांना, पार्वती माताला, जे अन्नपूर्णा माता, बाळकृष्ण, लक्ष्मीनारायणाला, राधाकृष्ण इथं त्यांना सगळ्यांना असे हार घातले. आणि सगळीकडं मस्त प्रत्येक कलरचं फुल वाहिलेत. तर असं हे आपलं देवघर. आणि इथे मी भोलेबाबांना पण हार घातले. आता भोलेबाबा नवरात्री झाले की मग विसर्जन करणार आहेत. आता आलेत आपल्याला दुसरे गाडीमध्ये ठेवायला, पण गणपती होते नाही हे केलं, पितृपक्षात कसे काढ. आणि आता मग आज मी पूजा वगैरे केली, पण आता दसरा झाल्यानंतर मग भोलेबाबांना विसर्जन करणार आहेत. तोपर्यंत आता केलीत पूजा. माझं मन नाही होतं अजिबात, माझं मन नाही होतं माझे भोलेबाबा, म्हणजे माझा एवढा अंतकरणापासून जीव भोलेबाबांमध्ये तर काय सांगू, तर माझा जीव होत नाही. पण असू द्या, फोटो काढून घ्यायचा, व्हिडिओ काढून घ्यायचे, जेव्हा आठवण येईल तेव्हा बघायचं. आठवण काय नेहमीची येते. पण बघा इथं दूध साखर आणि सफरचंदचा नैवेद्य ठेवला आहे मी देवघरामध्ये. आणि ताईंनो बघा इकडे श्रीयंत्रावर पण कुंकुमार्चन केलेलं आहे. नवार्णव मंत्र म्हणून लक्ष्मीनारायणचा जप करून नवार्णव मंत्र बोलून इथे मी कुंकुमार्चन केलेले आहेत बघा. आणि इकडे बघा, मी तुम्हाला बोललेली मी स्वामींना उचलणार नाही आहे, कुठलेच देव उचललेले नाही मी, ना अभिषेक ना काही. पण माझं मन मानत नव्हतं. मी घट्ट असा म्हणजे आपण म्हणतो ना कलश मांडला. बघा जे आहे ते नारळ जे आहे आपलं कलशाचं नारळ, छान अशी पूजा करून घेतली. दिवा चालू आहे, अगरबत्ती वगैरे, मस्त गजरे आणलेले स्वामींना पण मी असा गजरा वगैरे लावला आहे.
तर म्हटले आजच्या योगाला, आज म्हणजे चांगल्या दिवसाला वरती फोटोला माझा हात पोहोचत नाही वरती, आणि खुर्ची घेऊन इथं कशाला तरी धक्का लागेल, काहीतरी होईल, म्हणून मी वरती फोटोला हार नाही घातलाय. हार आणलेले साहेबांनी. इकडे दाखवते तुम्हाला मी आपली माता राणीची पूजा. तर इथे आहे गणपती बाप्पा. गणपती बाप्पाला एक आपलं झाडाचं जास्वंद आलेलं ते व्हायलंय, सफेद फूल, कलरचं फूल आणि छोटेसं जे छोट्याशा वेण्या आणल्यात त्या ते वाहिलेत. आणि इकडे बघा माता राणीला मस्त वेणी घातली, वरती सफेद फूल ठेवलंय, चुनरी वरतून आहे आणि मस्त मोठा असा हार घातलाय माता राणीला, एकदम असा मस्त हार घातलाय. कारण इकडे एवढा हार घालायला इथे अडकवायला जागा नाहीये. आणि गौमाता, बाकीचे मी गुलाबाचे फुलं वगैरे असे पाण्यात घातले इथे. गौमाताला पण छान मस्त फुलं वाहिलेत. आणि इकडे ह्या दोन पंत्या अशा आरती करायच्या अगोदर लावून देते. आणि बघा इथे दूध, साखर, पाणी, सफरचंद, पेर आणि एक संत्रा मोसंबी जे आहे ते वाहिलेत मी. आरती झाली तरीही आता इथं थंड झाले आहेत. आणि एक कमळ रोज असं पाण्यामध्ये कमळ घालते. आणि जी ओटी ठेवलेली ही सुरुवातीलाच आमच्याकडे जेव्हा घट बसवतात त्याच वेळेला की ते ओटी ठेवते आपण, नंतर 7व्या 9व्या दिवशी 8व्या दिवशी ओटी भरू शकतो, पण ही अगोदर. आणि इथे बघा मस्त गजरे लावले वरती, छान कलरचे फुलं असे. आणि इथे पण सफेद फुलं, लाल फुलं, गुलाबाचं फुल रोज वाहते माता राणीला मी, रेणुका मातेला. आणि सगळे फुलं असे इथं मी या वाटीमध्ये कवड्या ठेवलेल्या आहेत, कवड्या पुजलेल्या आहेत, तर त्यांना पण पिवळं फूल आणि लाल फूल. इथे दुर्गा सप्तशतीचं आपलं आहे पुस्तक, त्यांना पण मी लाल फूल आणि पिवळं फूल वाहते. आणि हे जे टाक, आता हे तुम्हाला सांगते मी का नव्हते 2-3 दिवस व्हिडिओ घेतले, तर मी असं रोज कुंकुमार्चन करते. पण आता तुम्हाला सांगू, हे मी देव वगैरे उचलत नाही, आता ते हालू नाही शकत काही. आता मी हे काय करते, असं सकाळी जेव्हा हे करते पूजा करायच्या अगोदर इकडचं कुंकू सगळं असं हाताने बोटाने खाली इकडे करते, भरून घेते. आणि आता पण कुंकुमार्चन झालंय बघा, आता पण झालंय. हे टाक असतात आपले, हे सकाळी मी जे पूजा करायच्या अगोदर बोटाने आपलं इकडे पुसून घ्यायचं. आता हे दिवसभर रात्रच असंच ठेवणार आहे, चरणापासून डोक्यापर्यंत आपल्या माथ्यापर्यंत आईच्या कुंकुमार्चन करायचं असतं, चरणापासून सुरुवात करायची. तर हे रोजचं मी कुंकुमार्चन करते. आज 4 दिवस झालेत असं चालू आहे. घंटी इथंच ठेवलेली आहे. आणि अगरबत्तीचं जे आहे उदी मी अजिबात काढलेली नाही किंवा फेकलेली नाही आहे. आता ही अशीच ठेवणार, मी एका डबीत भरून ठेवत असते.
अशी झाली आपली ही सकाळची पूजा. तर बघा कशी काय वाटली पूजा. आणि तुम्हाला सांगू, घटस्थापना झाली त्या दिवशी मी यशला जेवण नाही बनवलं. त्याला बोलली तू बाहेरून आण, कारण मला वेळ खूप झालेला. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक दिवस बनवलं, पुन्हा मी काल मग त्याला जेवण नाही बनवलं. आज आमचा सगळ्यांचा उपवास पण केला आज मी त्याला. आमचा म्हणजे दीदी तर झोपलेली आहे आणि साहेबांचा माझा, आज माझा गुरुवार आहे साहेबांचा, साहेब दिवसभर काही खात नाही, म्हणून मी आता पराठे बनवणार आहे, भगरीचे धिरडे बनवणार आहे, पण त्यांना संध्याकाळी बनवून देईल आणि मी माझ्यासाठी बनवणार. तर कशी काय वाटली ताई नो पूजा तुम्हाला? आणि तुम्ही सगळ्या ताईंनी साहेबांना खूप भरभरून खूप खूप छान असं प्रेम दिलं. का तर दादाने खूप छान डेकोरेशन केलं, खूप दादा मदत आणि खरोखर करतात ताईंनो प्रत्येक वेळेला. ते कुठल्याही माझ्या घरात काही असं जसा वेळ मिळेल त्यांना तशी ती मदत करतात. घरातल्या कामाला तर एवढी मदत असते पण मी तुम्हाला दाखवत नाही. खूप मदत करतात घरातल्या कामात, जेव्हा वेळ मिळेल ना, सुट्टी काढून नाही करते पण वेळ मिळेल तेव्हा खूप मदत असते त्यांची. तर आता हे झालं, चला ठीक आहे. आता मी तिकडचं आता भाभीला मला थोडंसं आवरून द्यायचं आहे. इथे खाली सगळा पसारा तसाच आहे, पण मी फक्त देवपूजेचं वगैरे करून घेतलं. दाखवलं ना, इथे सगळं काढून ठेवलं, असंच घेऊन घेऊन मी पाणी शिंपडून हे केलं. आता मला सगळं आवरायचं आहे. तर आता साहेब आलेत घरी, पण आज ते गेले तर माझी पूजा नव्हती झाली. माझ्या मागा दुसराच कामाचा गोंधळ खूप होता. यश येणार होता म्हणून पटकन चपात्या वगैरे करून घेतल्या, त्याला खायचं वगैरे दिलं करून. आणि आता ते पाया पडायचं राहिले, पूजा झाल्यावर मग आरती झालं, पाया पडायचं राहिलं तर ते आता आलेत. इकडेच काम होतं जवळ, तर मग आले. काय म्हणता साहेब?
नमस्कार सर्वांना. आज जरा थोडी पूजा लेट झाली, सकाळी लवकर उठलो, दादरला गेलो, हार फुलं वगैरे सर्व संपले होते.
हां.
पण आज ही बरोबर नसल्यामुळं मला एकदम मोठा चान्स भेटला. मग पाहिजे तेवढे मनसोक्त फुलं घेऊन आलोय.
<laughs>
आणि नवरात्रीचे 9 दिवस उपवास पण आहे आणि त्याच्यामध्ये हिची जबरदस्ती असते, सकाळी फराळ करा, हे करा, पण मी एकच टाईम करतो, फक्त संध्याकाळी. सकाळी फक्त चहा दूध वगैरे घेऊन आणि ॲपल खायचं आणि पूर्ण 9 दिवस असे उपवास पकडणार म्हणून मी सांगितलं, कारण तिला उपवास होत नाही आहे, तिच्या गोळ्या चालू असल्यामुळं तिचा कापरा होतो ना त्या गोळ्यांमुळं. मग बोललो आपल्या घरात घट बसलेले तर मग मीच पकडतो 9 दिवस उपवास. तर हार फुलं वगैरे कसं वाटलं, पूजा कशी वाटली ती जरा कमेंट करून सांगा व्यवस्थित.
हां. <laughs> हां.
सर्वांना नमस्कार.
आणि तुम्हाला भरपूर प्रेम देतात ताई, नाही का, की दादा खूप छान डेकोरेशन करतात, खूप हे करतात.
<laughs> डेकोरेशन काय आपण आपल्या देवासाठी केलंच पाहिजे, घरामध्ये या सगळ्या गोष्टी पाहिजे.
हां. हां.
तर हार फुलं आता तुम्हाला फुलं दाखवलीच असतील, कसे आणतोय मी, काय आणतो, माझी चॉईस वेगळी आहे.
दाखवले.
मला सर्व काही जिथले तिथं आणि व्यवस्थित पाहिजे असतं.
<laughs> हां.
मला असं नाही की हे घेतलं बस झालं, नाही, मी सर्व प्रकारचे फुलं एकदाच घेऊन येतो.
आणि मी असले का थोडंसं हे होतं नाही का, की मी नको हे घेऊ नका ते घेऊ, मी म्हणजे मला जेवढं गरज आहे तेवढंच मी घेते. आणि यांचं काय, जे चांगलं दिसेल ते सगळं उचलून आणायचं आपलं असं असतंय. तर मी आता हा लाल भोपळा मी धुवून ठेवला आहे. आता म्हटले ते थोडंसं खा, मी धिरडे बनवते, तर बोले नाही अजिबात नाही, असं आग्रह करशील तर बघ मग घरी नाही येणार. म्हटले नका येऊ चला, पण पाया नव्हते पडले.
तर ठीक आहे, मला बनवायची ते लाल भोपळ्याची भाजी, पण ही फक्त नवरात्राला चालते, आज गुरुवारला नाही चालत. मग मी माझ्यासाठी फक्त धिरडे बनवणार आहे. त्यांना संध्याकाळी शेंगा वगैरे भाजून देणार, मला उकडून खाणार, मला उकडलेले आवडतात. साहेब गेले का असं छान सगळं काही घेऊन येतात मस्त आठवणीने. आणि मी गेले का नुसती माझी पळापळ असती, घरचं पण बघायचं असते आणि बाहेरचं पण जाणं गरजेचं असतं. पण मी तुम्हाला सांगू ताईंनो, मी 9 दिवस अजिबात बाहेर जात नाही कुठं, घराच्या बाहेर मी जातच नाही. आपल्या दरवाजा लॉकच लागत नाही, अजिबात नाही. नवरात्रीच्या अगोदर काय आहेत ते आणि नवरात्री झाल्यानंतर काय आणायचं ते, आता जे लागते ते सगळं ऑनलाईन मागवते, पण मी जात नाही कुठे. असं घर प्रसन्न वाटतं बघा इथून तिथून लाईनीमध्ये. आमच्याकडे एक तो वेल्डिंगवाला येतो ना, तो म्हणतो तुम्ही पूर्ण घर असं देवाचंच करून ठेवलं आहे, पूर्ण भिंत जरी दिली तरी कमी पडेल तुम्हाला, तुम्हाला खूप होतं, किती पूजा करते, किती पूजा करते. <laughs>